आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. Narayangaon येथे रविवार दिनांक 17 रोजी रात्री 8:45 वाजण्याच्या सुमारास अज्ञात वाहनाच्या धडकेत 9 वर्ष वयाच्या नर बिबट्याचा मृत्यू झाला. नारायणगाव येथील माजी उपसरपंच संतोष वाजगे यांच्या शेतालगत साई मल्हार हॉटेलसमोर ही घटना घडली आहे. रस्त्याच्या मध्यभागी बिबट्या मरून पडल्यामुळे काही वेळ तेथे ट्रॅफिक जाम झाले होते. ही माहिती कळताच वनपाल अनिता होले, बिबट रेस्क्यू टीम सदस्य किरण वाजगे, नारायणगावचे पोलीस पाटील सुशांत भुजबळ, माजी उपसरपंच संतोष वाजगे, वनकर्मचारी खंडू भुजबळ, हर्ष भास्कर, पुष्कराज तांबे, दर्पण पवार, विपुल कोल्हे, आदित्य डेरे तसेच स्थानिक नागरिकांनी या बिबट्याला उचलून वाहनात ठेवले. त्यामुळे वाहतूक मोकळी होऊ शकली. दरम्यान शनिवारी एक बिबट्या खोडद हिवरे येथील श्याम अमृता भोर यांच्या विहिरीत मृत अवस्थेत आढळला होता. या बिबट्यांवर पुढील उपचार करण्यासाठी माणिक डोह येथील बिबट निवारा केंद्रात नेण्यात आले आहे. प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.